पवारांच्या पुण्यातील घरासमोर मराठा आंदोलन करणार. पवारांच्या घरासमोरील पोलीस बंदोबस्त वाढवला. अस्वस्थ वाटू लागल्याने जरांगे पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात, जरांगे नगरचा दौरा करण्यावर ठाम. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं बैठकांचं सत्र. वर्षा निवासस्थानी नियामक मंडळाची बैठक. सह्याद्रीवर महावितरणाच्या संचालक मंडळाची बैठक. धुळ्यात सोमवारी राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा. एकविरा देवीच्या दर्शनानंतर यात्रेला होणार सुरुवात. अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचं मंथन. जिल्हा स्तरावरील कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार नेतृत्व. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसची सोमवारी बैठक. विधानसभा निवडणुकीबाबत करणार चाचपणी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले राहणार उपस्थित. बिहारमधील जहानाबादमध्ये चेंगराचेंगरीची घटना. चेंगराचेंगरीत आठ जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. सिद्धेश्वरनाथ मंदिरात जलाभिषेकादरम्यान घटना.